भीमाई जोजवी भीमाला जो बाळा जो रे जो. चैताचा महिना आनंदे झाला, सुगंधी फुलांच्या सुगंधी झाला. तुझ्या मातीला सुगंध आला, जो बाळा जो जो रे जो. तुझ्या मातीला सुगंध आला, जो बाळा जो जो रे जो.
भीमराया, माझा भीमराया, भारताचा तारा, माझा भीमराया.
विटाळ झाला माझा. शिव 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 शिव.
का? अरे, किती वर्ष हे उष्ट अन्न खाणार आहेस? किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःचं पोट भरण्याची ही दरिद्री रीत चालू ठेवणार आहेस? कशासाठी? नको रे बाळा. एक लक्षात ठेव बाळा, आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणंच नाही. अरे, किडे मुंग्याही जगतातच, पण आपण माणसं आहोत ना? या वरच्या वर्गातल्या मूठभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये. बस झालं, ही गुलामगिरी झिडकारली पाहिजे. त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल बाळा. आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर हे स्वतःला वरचढ समजतात, पण तीच बुद्धी तुझ्याजवळही आहे आणि त्याला धार येणार आहे ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. तुला शिकलंच पाहिजे, संघर्ष केलाच पाहिजे. तू स्वतःचं आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल.
आई बापाउण भीमागे उपकार लई हाय र. आपू खातो त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही है र, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही है र.
खा रे.
लक्षात ठेवा, या वेळेला जर का पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते पाडून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतं आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातनं नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
बायांनो शिकून या तुम्ही विवाह ज्ञानी, मानानं जगावया मुलांना करा शहाणी. भिडू नका रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अगं बायानो शिकून या तुम्ही विवाह ज्ञानी. चला एकी नर आता निकी नर, चला एकी नर आता निकी नर, नवनिशान रुवायला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, ज्ञान समाज सुधारला.
चवदार तळ्याचं पाणी आहे.
नाही रे, यावेळेला मी नाही आणू शकलो 14 तळ्याचं पाणी.
त्या पाण्यावर गुराढोरांचा हक्क आहे, पण आपला नाही.
तो मी मिळवेन. तू आधी बरी हो ग. हे घे, मला तुझी गरज आहे.
मी आहे तुमच्यासोबत. चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याशिवाय.
मी मरणार नाही.
आपण समानतेसाठी पाण्याला स्पर्श करणार आहोत. प्रश्न पाप पुण्याचा नाहीये, प्रश्न आपल्या हक्काचा आहे. चला.
स्पर्शिले तू ओंजळीने, फुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिन. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया.
इकडे काय करतोस? परिषद तर तिकडे.
तू इकडे काय करतोयस? आणि तुझे आई वडील कुठे आहेत?
ते तिकडे उभे आहेत. तुझे आई वडील कुठे आहेत?
ते पण तिकडे उभे आहेत.
चल.
हो, येतो ना. पण मला सांग, तुला भीती वाटत नाही का? मागच्या वेळेला इकडे हल्ला झाला होता.
भीती? कसली भीती? आपल्या लोकांची?
हा, ते तुला त्रास देत आहेत?
लई त्रास देतात बघ.
हा.
मेलेलं जनावर ओढत नाही म्हणून त्रास देतात. नवीन नवीन कपडे घातले म्हणून त्रास देतात. मागच्या वेळेला माझ्या आई बांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण ऐकलं. तेव्हापासून आम्ही कोणालाच घाबरत नाही.
बर बर, तू हो पुढे, मी आलो.
नक्की ना? ये लवकर, मी वाट बघतोय तुझी. बापरे, लय धाक येत रे तुझी.
पण रामू, तुला वाटतं तितकं सोपं नाहीये. मी परदेशातून एकही रुपया इथे पाठवू शकणार नाही. तुला काटकसरीने जगावं लागेल, हे ध्यानात ठेव.
साहेब, तुमचा विश्वास आहे ना माझ्या? तुमच्या या पुस्तकांची, विद्येची आण घेऊन मी सांगते साहेब, मी समद्यांचं समद निभाव, समद्यांची काळजी घेईन.
नांदन होत रमाचं नांदन, आज नांदन नांदन होत रमाचं नांदन. संसारी जसं टिपूर चांदन.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
इतिहास तेही पाहित बोलकी, तेही पाहित बोलकी, नाही हलकी फुलकी, आम्ही आळस मानसा, जणू सोनिया सारखी, जणू सोनिया सारखी, माणुसकीलाच पारखी, उभी राहण गावकी, गावकी न मारकी, गावकी न मारकी, अति आमुची मालकी.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया.
माणसाने माणसाला माणुसकीने वागवावं या साध्या गोष्टीला पारखा झालेला आपला समाज, परंपरेच्या तळागाळात रुतलेल्या माणसांच्या उत्थानासाठी ज्याने प्रयत्न केले तो हा महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या महामानवाने आखलेला हा बुद्ध मार्ग आपल्याला पुढच्या हजारो वर्षांच्या वाटचालीसाठी दिशा दाखवत राहील. बुद्धं शरणं गच्छामि.
भीमराया.
1800.